अक्कलकोट येथे दिनांक 12 जुलै रोजी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करत हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी याकरिता दिनांक 14 जुलै रोजी पोलीस ठाणे मुखेड व तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे समवैचारिक संघटनेच्या संघटना नेते, पदाधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यावेळी ॲडव्होकेट गोविंद दुमने, दिनेश पाटील केरुडकर, माधव पाटील होनडकर, रियाज शेख, संतोष पाटील इंगोले, SK Bablu, Gajanan Hivrale, Asad Balki, Sachin Patil Ingole, comrade Raju Patil Gojegaonkar, Sadanand Patil Jadhav, Gopal Patil, Rajesh Chandodkar आदी समवैचारिक संघटना नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अक्कलकोट येथे शाहू फुले आंबेडकर चळवळीचे नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर प्राणघात हल्ला करून त्यांच्या अंगावरती शाई फेकण्यात आली. आज मुखेड तालुक्यामध्ये संबंध महाराष्ट्रभर त्या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. त्या अनुषंगाने आज मुखेड शहरामध्ये तहसील आणि पोलीस स्टेशन येथे आज निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्यासोबत काही समवैचारिक चळवळीचे कार्यकर्ते आमच्यासोबत आलेले आहेत. आज त्यांच्या ज्या भावना दुखवल्या गेल्या, ज्या दादावरती शाई फेकून त्याच्यावरती निषेध करण्यात आला, त्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. आमच्यासोबत काही समवैचारिक कार्यकर्ते आहेत. आपण काय बोलणार आहे कालच्या घटनेबद्दल?
आमचे नेते माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही समाजकंटकांनी भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा सर्वप्रथम मी शिवप्रेमी बांधवाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. ही विचाराची लढाई आहे. वैचारिक मतभेद असतील तर वैचारिक पद्धतीने लढलं पाहिजे, परंतु असं रस्त्यामध्ये गाठून, एकट्याला गाठून जीवघेणा हल्ला त्यांच्यावरती झाला आणि याच्या पुढे संभाजी ब्रिगेड त्याच पद्धतीनं मुद्द्याला मुद्द्याला आणि गुद्द्याला गुद्द्याला या पद्धतीनं उत्तर देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये ही पुरोगामी विचाराची चळवळ अशीच पुढे ठेवण्यासाठी प्रवीणदादाच्या पाठीमागं संभाजी ब्रिगेड असेल, समविचारी संघटना असतील व समस्त शिवप्रेमी बांधव मोठ्या ताकदीनं उभं राहतील. आणि जो समाजकंटकांनी काल प्रवीणदादावरती शाईफेक करून जीवघेणा हल्ला केला, याच्यानंतर अशा हल्ला होऊ नये याच्यासाठी सरकारने तत्काळ या समाजकंटकावरती कठोरातली कठोर कारवाई करावी आणि त्यांना शिक्षा देण्याची तरतूद शासनाने करावी, जेणेकरून पुढील काळामध्ये असे भ्याड हल्ले होणार नाहीत आणि समाजकंटकाची हल्ला करण्याची अशी वृत्ती होणार नाही. त्यामुळे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी आणि जर असं नाही झालं तर महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी बांधवातर्फे निषेध मोर्चा काढून या शासनाचा नक्कीच निषेध केला जाईल, याची नोंद घ्यावी.
यानंतर मी गृह विभागाला अशी विनंती करेन की त्यांनी त्या शाईफेक करणाऱ्याला, ज्यांच्यावर प्रवीणदादावर ज्यांनी जो भ्याड हल्ला केला त्याच्यावर योग्य ती जर कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडने संभाजी ब्रिगेड स्टाईल त्यांच्या घरात घुसून आम्ही कायदा आमच्या हातात घेत.